शिल्लेगाव पोलिसांची सिनेस्टाईल कारवाई, तीन दरोडेखोरांच्या आवळल्या मुसक्या. स्टेट बँकेत दोघे परप्रांतीय करत होते रेकी, बँकेत सुरक्षा रक्षकच नाही. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडियात काही दरोडेखोर आल्या असल्याची गोपनीय माहिती सूत्रांच्या मार्फत शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र निसर्गे, योगेश हरणे यांनी तात्काळ बँकेच्या ठिकाणी दाखल होत बँकेच्या बाहेर एक व्यक्ती संशयितरित्या वावरत असल्याचे दिसले. त्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना कल्पना दिली. पोलीस निरीक्षक चाऊस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व बँकेच्या आवारात पाठलाग करून पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, राजेंद्र निसर्गे, योगेश हरणे, पोलीस मित्र कुणाल वाघ आदींनी दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या व त्यांना पोलीस चौकीत आणले असता पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी आतापर्यंत 100 गुन्हे केले असून त्यांच्याकडून चोरीचे 2 मोबाईल, कात्री, गलूल, सोलापूर येथून चोरलेली युनिकॉर्न दुचाकी, स्क्रूड्रायव्हर, ब्लूटूथ हेडफोन आदी मुद्देमाल जप्त केला असल्याची पोलिसांनी माहिती दिली असून लासूर स्टेशन येथे काही दिवसांपूर्वी माळी वाडगाव येथील शिवाजी जाधव यांची रोख रक्कम 4 लाख रुपये कारमधून लांबवली होती. त्या गुन्ह्यातही हेच आरोपी असू शकतात अशी माहिती पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी पत्रकार परिषदेत दिली. मात्र लासूर स्टेशन येथील स्टेट बँकेतही याच आरोपींपैकी दोघे जण 10 ते 15 मिनिटे रेकी करत सावज पाहत होते. मात्र शिल्लेगाव पोलिसांच्या धरपकडीमुळे व सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळल्याचीही चर्चा गावात सर्वत्र चालू होती. दरम्यान स्टेट बँकेत सध्या सुरक्षेचेही धिंडवडे आहेत, कारण कोट्यावधी रुपयांचा व्यवहार असलेल्या या बँकेत साधा सुरक्षा रक्षक तैनात नाही. त्यामुळे संशयित चोरटे बँकेत रेकी करत असल्याची पुसटशी कल्पना बँक प्रशासनाला नव्हती. मात्र शिल्लेगाव पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठी चोरीची घटना टळली हे मात्र नक्की. आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस सर व त्यांची टीम यांच्या आजच्या कारवाईमुळे ते नक्कीच बक्षिसाचे पात्र आहेत. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.